नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपलं मराठी टेक चॅनलमध्ये. तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून आम्हाला जो सपोर्ट दिला त्याबद्दल सर्वांचे आभारी आहोत. एसरच्या स्मार्ट टीव्ही बद्दल बोलणार आहोत मित्रांनो. हो, यावेळेस Acer H pro series घेऊन येत आहे आपल्यासाठी आणि ही जी smart tv आहे फोर्टी थ्री इंचेसची smart tv आहे. Forty three inches U H D smart L E D T V आपल्याला पाहायला मिळते. हो मित्रांनो, याच्या डिस्प्लेबद्दल जर बोलायचं झालं, फोर के यू एच डीचा आपल्याला पॅनल या स्मार्ट टीव्हीमध्ये पाहायला मिळतोय. हो मित्रांनो, आणि एच डी आर टेन प्लसला हा सपोर्ट करतोय. एसरच्या या स्मार्ट टीव्हीच्या डॉल्बी ॲटमॉसबद्दल आपण बोलणार आहोत. डॉल्बी ॲटमॉसमध्ये याच्यामध्ये dual amplifier, dual woofer, dual tweeter आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर डॉल्बी ॲटमॉससाठी यामध्ये तुम्हाला H D M I A R C मिळत आहे, म्हणजेच five five point one, five point two, five point four जे काही डॉल्बी ॲटमॉसला सपोर्ट करणारे साऊंड बार्स आहेत ते तुम्ही या ठिकाणी कनेक्ट करू शकता डॉल्बी ॲटमॉसमध्ये. एसरच्या स्मार्ट टीव्हीमध्ये इनबॉक्समध्ये तुम्हाला काय पाहायला मिळते? R C A to A V cable पाहायला मिळते, पॉवर केबल पाहायला मिळते. त्याचबरोबर तुम्हाला ब्लूटूथ याच्यामध्ये रिमोट मिळतोय जो की गुगल व्हॉइस असिस्टंटसोबत तुम्हाला पाहायला मिळतोय आणि बिल्ड क्वालिटी देखील यामध्ये तुम्हाला रिमोटची खूप चांगली प्रकारे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर वॉरंटीबद्दल आपण थोडं बोलूयात. एक वर्षाची तुम्हाला स्मार्ट टीव्हीवरती वॉरंटी मिळते आणि त्याचबरोबर पॅनलवरती तुम्हाला दोन वर्षांची वॉरंटी मिळते. स्मार्ट टीव्हीमध्ये एम एम सी हा देखील सेटिंगमध्ये एक ऑप्शन पाहायला मिळतो जो की व्हिडिओचं पिक्चरचं जे काय आहे ते स्मूथ मोशन आपल्याला पाहायला मिळतं. पण एम एम सी असं काय काम करतं तर मित्रांनो, व्हिडिओ किंवा जे काही पिक्चर असेल त्याच्यामध्ये फ्रेम ॲड करून त्या ठिकाणी अल्ट्रा स्मूथ तुम्हाला हा व्हिडिओ जे पिक्चर आहेत ते पाहायला मिळतात. पण हा जो ऑप्शन तुम्हाला नको हवा असेल तर तुम्ही सेटिंगमधून एम एम सी हा ऑप्शन बंद करू शकता. त्याचबरोबर कलर्स चांगले दिसण्यासाठी याच्यामध्ये काय काय ॲड केलेलं आहे तर याच्यामध्ये डॉल्बी विजन आहे, त्याचबरोबर वाईड कलर गॅमेट देखील आहे, एच डी आर टेन आहे, एच एल जी आहे, डी एन आर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मायक्रो डिमिंग देखील आहे. One point zero seven billion colours याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये पिक्चर क्वालिटी देखील त्यामुळे चांगली येते. आणि त्याचबरोबर जर आपण ब्राईटनेस बघितला या स्मार्ट टीव्हीचा तर मित्रांनो हे सगळे ऑप्शन्स आपण बघतो की या one point zero seven billion colours आहेत म्हटल्यावरती जरी तुमच्या रूममध्ये खूप प्रकाश असेल तरी देखील तुम्हाला पिक्चर क्वालिटी जबरदस्तच या स्मार्ट टीव्हीमध्ये पाहायला मिळणार आहे. या त्याचबरोबर याच्यामध्ये इको मोड देखील मिळतो. तर इको मोड मित्रांनो यासाठी असतो की तुमचं लाईट बिल जे आहे ते वाचण्यासाठी. त्याच्यामध्ये होतं काय, इको मोड जर तुम्ही चालू केलात तर तुमचं जे काय ब्राईटनेस आहे तुमच्या स्मार्ट टीव्हीचा ओव्हरऑल तो कमी करतो. तर जर तुम्हाला एक जबरदस्त एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर इको मोड तुम्ही बंदच ठेवायला हवा. जर तुम्हाला लाईट बिल वाचवायचं असेल तर तुम्हाला कुठेतरी ॲडजस्टमेंट करायची असेल तर इको मोड तुम्ही चालू ठेवू शकता. या स्मार्ट टीव्हीमध्ये तुम्हाला शहात्तर वॉटचा प्रो साऊंड पाहायला मिळतो. एक थिएटरचा एक्सपिरियन्स तुम्हाला या स्मार्ट टीव्हीमध्ये पाहायला मिळणार आहे. गुगल टीव्ही आहे बॉक्सवरती तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर हा जो पॅनल आहे सिक्स्टी हर्ट्झचा पॅनल आहे, पण तुम्हाला एक्सपिरियन्स जो आहे तो वन ट्वेंटी हर्ट्झचा तुम्हाला या ठिकाणी एक्सपिरियन्स पाहायला मिळणार आहे. जबरदस्त स्मूथनेस या स्मार्ट टीव्हीमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. ब्लूटूथ ऑडिओ कनेक्टचा देखील ऑप्शन आपल्याला या ठिकाणी या स्मार्ट टीव्हीमध्ये पाहायला मिळतो. तुम्ही जे काही तुमचे sound bars, Bluetooth sound bars असतील ते देखील कनेक्ट करू शकता या स्मार्ट टीव्हीला. त्याचबरोबर तुम्ही तुमचा स्मार्टफोन देखील कनेक्ट करू शकता आणि म्युझिकचा यार आनंद घेऊ शकता, एन्जॉय करू शकता. त्याचबरोबर अँड्रॉइड इलेव्हन हा असा smart tv असणार आहे. अँड्रॉइड त्या ठिकाणी android T V O S असा हा smart tv असणार आहे.
त्याचबरोबर याच्यामध्ये टू जी बी रॅम आणि sixteen G B internal storage असं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सी पी यू जो आहे तो तुम्हाला कोटेक्स ए फिफ्टी फायचा आपल्याला या स्मार्ट टी व्हीमध्ये पाहायला मिळणार आहे. कनेक्टिव्हिटीबद्दल बोलायचं झालं, स्मार्ट टी व्हीमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतं आहे, U S B two point O, three point O या ठिकाणी आपण पेनड्राईव्ह जो आहे तो कनेक्ट करू शकतो. त्याचबरोबर H D M I port देखील आपल्याला या स्मार्ट टी व्हीमध्ये पाहायला मिळतात आहे. एच डी एम आय त्या ठिकाणी ई ए आर सी असा पोर्ट पाहायला मिळतो, अँटेना पोर्ट पाहायला मिळतो. त्याच ठिकाणी आपल्याला याच्यामध्ये जर बघितलं three three point five M M headphone jack देखील आपल्याला पाहायला मिळतो. त्या ठिकाणी साऊंड आपल्याला ऑप्टिकल साऊंड आउटपुट देखील या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर ड्युअल बँड वायफाय देखील दिलेलं आहे. तर आणि त्याचबरोबर H D M I port असतील किंवा यू एस बी पॉईंट असतील तर हे जे काय आहे ते या स्मार्ट टी व्हीमध्ये पुरेसे दिलेले आहे. या स्मार्ट टी व्हीमध्ये क्रोमकास्टचा देखील सपोर्ट आहे. मित्रांनो, जर क्रोमकास्ट आणि स्मार्ट मिररिंग यांचं कम्पॅरिझन केलं तर स्मार्ट मिररिंगमध्ये काय होतं की तुम्ही जे तुमच्या फोनमध्ये ओपन करता तेच तुमच्या स्मार्ट टी व्हीमध्ये दिसतं, पण दुसरी ॲक्टिव्हिटी तुम्ही करू शकत नाही. पण क्रोमकास्टमध्ये काय होतं, तुम्ही जर तुमचा स्मार्ट फोन जर तुम्ही स्मार्ट टी व्हीमध्ये ओपन केला तर तुम्ही त्या ठिकाणी तेही बघू शकता आणि फोनमध्ये दुसरी ॲक्टिव्हिटी देखील करू शकता, म्हणजे दुसऱ्या गोष्टी देखील फोनमध्ये करू शकता. हा हा जो आहे तो क्रोमकास्टचा या ठिकाणी तुम्हाला एक फायदा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये H D M I version two point one देखील मिळतं, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये गेमिंगसाठी देखील हा smart tv जो आहे तो वापरू शकता. याच्यामध्ये हाय फ्रेम रेटचा ऑप्शन देखील तुम्हाला मिळतो, तर चांगल्या प्रकारे देखील तुम्ही या ठिकाणी गेम खेळू शकता. व्ही आर आरचा देखील या ठिकाणी तुम्हाला एक सपोर्ट मिळतो या चांगल्या गोष्टी. आणि हा जो smart tv आहे हा अंडर ट्वेंटी फाय होता, तर हा जो टी व्ही आहे हा जवळपास तुम्हाला सत्तावीस हजाराच्या जवळपास पाहायला मिळणार आहे, तो नक्की तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये जे काही सगळे स्पेसिफिकेशन आहेत मित्रांनो या प्राइस रेंजला उत्तम आहेत, जबरदस्त आहेत, बेस्ट आहेत, तर नक्कीच हा smart tv तुम्ही घेऊ शकता.